नमस्कार, तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज मी तुम्हाला एक स्पेशल रेसिपी घेऊन आली आहे. झटपट अशी बनणारी नाश्ता आणि खायला सुद्धा एकदम छान रवा ऑम्लेट म्हणून मी आज तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. चला तर मग आपण बघूया काय काय इन्ग्रेडियंट्स आहे ते. तर आपण घेतला आहे मेन रवा, आपल्याला तो पण भाजून घेतला आहे मी. अर्धा कांदा, छोटा अर्धा कांदा आणि कोथिंबीर घेतली आहे मी बारीक चिरून आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि हळद चिमूटभर आणि चवीनुसार मीठ आपल्याला एवढे लागणार आहे. तर आणि पाणी जेवढं मी तुम्हाला दाखवतेच. चला मग सर्वात प्रथम तुला पण करायचं आहे. सर्वात प्रथम आपण आहे ना रवा भिजेल इतकं पाणी त्यात टाकायचं आहे अशा पद्धतीने.
इथं मला माहिती
थांब, हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला रव्यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्यानंतर हे दोन अंडे यात फोडून टाकूया. दोन अंडे, त्यामध्ये हा कांदा, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या व्यवस्थित. त्यानंतर चिमूटभर हळद, चिमूटभर हळद, रंग येईल इतकंच. त्यानंतर चवीपुरतं मीठ,
काय काय मी
चवीपुरतं मीठ. ऑमलेट तू खाणार का ऑमलेट? आणि जो आपण हा रवा भिजवलेला आहे ना तो यात टाकून द्यायचा अंड्यामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित. तोपर्यंत गॅस लावून घेऊयात. आपलं हे मिक्स झालंय, मिक्स झालं घेतलाय. हे व्यवस्थित पद्धतीने फेटून घ्यायचं. रवा त्यात पूर्ण मिक्स झाला पाहिजे.
छान बघू शकता. त्यानंतर एक पळी तेल टाकून द्यायचं, व्यवस्थित व्यवस्थित लावून घ्यायचं.
पाणी दो.
हे ऑमलेट टाकून द्यायचं.
पाणी पाणी दो.
पाणी पाहिजे,
बोल ना काय, बोल ना काय. हम्म.
व्यवस्थित पसरून घ्यायचं. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा, खूप छान लागते. वेगळा थोडासा पदार्थ आहे, तुम्हालाही आवडेल. आणि मुलांना स्पेशली पौष्टिक पण रवा त्यात आहेच, त्यामुळे त्यांना ते पौष्टिकच आहे. आपल्या इथून व्यवस्थित झालं आहे. आता आपण याला पलटून घेऊयात. व्यवस्थित पद्धतीने हळूवारपणे त्याला पलटून घ्यायचं. अशा प्रकारे रवा असल्यामुळे याला टेस्ट खूप छान येतो, वासही येत नाही अंड्याचा. छानसा खाली पण होऊ द्यायचा. प्लेट घेतली आहे आपण, बघून घेऊया आपलं ऑमलेट.
बाबू काय करतोयस तू?
मी खेळतो तुझ्यासोबत दुकानशी.
कोणा?
<laughs> काय खेळतोय तू, सांग पप्पांना. ठीक आहे, आपलं ऑमलेट झालं आहे. झटपट अशी बनणारी रेसिपी, मुलांनाही आवडणारी. आपण हे आता प्लेटीमध्ये काढून घेऊयात. गॅस बंद करते मी. अशा पद्धतीने हे बघा आपलं ऑमलेट रेडी आहे.
बघू शकता तुम्ही किती थिक झालं आहे ते रवा असल्यामुळे. रेसिपी रेडी आहे. ऑम्लेट झटपट अशी बनणारी, झटपट जरी बनते तरी खायला खूप टेस्टी राहते, मुलांना खूप आवडते. तुम्ही हे नक्की ट्राय करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये छान रेसिपीज घेऊन. Okay, bye.